मज उपजवा जन्मांतरी मनसी काही मागा, हेची देगा पांडुरंगा. त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव या वर्षानिमित्ताने सामुदायिक तुकाराम गाथा पारायण आपले हे ग्राम स्थळ तीर्थक्षेत्र रुक्मिणी पांडुरंग संस्थान वाघजाळ आश्रम या ठिकाणी तुकोबारायांचा मागणी या प्रकरणातील चार चरणाचा वेळेला साचेल पचेल सर्वांना रुचेल अशा पद्धतीचा गोड आणि चिंतनीय अभंग विढाला विढाला. हे भगवंत, हे परमेश्वरा, तुला जर मला काही द्यायचंच असेल तर महाराज म्हणतात मला हरिदासाच्या घरी जन्माला पाठव. कारण तुकोबारायला बऱ्याचपैकी माहिती होतं ना. नाही लाडक्या बहिणी हो, नुसत्या बहिणी हो तुमचा अपमान आहे. लाडक्या बहिणी तुम्ही काय मागणार आहेत मला माहिती आहे ना. तुम्ही मागणार आहे देवाकडे एवढंच विनंती करत असाल, देवा प्रसन्न होय, 2100चा 3000 होऊ दे आणि लवकर पैसे पडू दे. आहे का नाही? खरं आहे का नाही? खोटं आहे का? कालच पडले महाराज, काल का परवा. आमचा देव आम्हाला परत पाहिजे. लाजली महाराज. स्वतःच्या मनात जो अहंकार झालेला होता, अहंकार म्हणजे तो एक काय म्हणतो आपण त्याला, सवत खार होता. तो खार होता, त्याच्यामुळे तो अहंकार दाखलेला होता. सगळ्यांनी त्या ठिकाणी बोलल्याबरोबर शांत झाल्या आणि शांत झाल्यानंतर त्यांनी आता विचारणा केली, नारदा मला देव परत पाहिजे. नारद म्हणले देव माझा आहे आता, मी म्हणेन ते मला परत देसाल तर देव देतो. म्हणले काय सांगा ना. एकच काम आहे, भारोभार सुवर्ण द्या, भारोभार द्या सुवर्ण. आता तेव्हाही मला अभिमान झाला. का बरं? कारण द्वारका कशाची होती? सोन्याची होती. अभिमान झाला. काय विशेष आहे, काय विशेष आहे? पारडा आणलं, भगवंताला बसवण्यात आलं, अख्ख्या द्वारकेतलं सोनं टाकलं, पण पारडं जसं ते जसं होतं तसंच आहे. विकू द्या ना थोडा.
साधू पारडं जसं आहे तसंच आहे. सगळ्या राण्यांच्या अंगावरच सोनं नाणं उतरवलं, फक्त एकच राणी आतमध्ये बसलेली होती आपल्या शयन कक्षामध्ये, माता रुक्मिणी. कारण माता रुक्मिणीचं तिथं जमतच नव्हतं. भलता खार खात होती रुक्मिणी माईचा, सवत खार भलता कठीण असतो. सर्व सोनं नाणं टाकलं, पारड जैसे उचकायला तयार नाही, सगळं सोनं संपलं. हे देवाची अमोघ लीला होती. आता शेवटी सर्व्या म्हणल्या फक्त एकच राणी राहिली, ताई रुक्मिणी. मग सत्यभामा ताई आता तूच भरा, तू केलाय नाही, तूच जा आणि जाय विनंती कर माग. लाजीरवाणी झाली महाराज, मान खाली घातली आणि रुक्मिणी मातेच्या शयन कक्षामध्ये सत्यभामा माता जाऊन पोहोचल्या. मान खाली घातलेली होती, पण रुक्मिणी मातेच्या मनात कुठलेही वैर नसल्या कारणामुळे रुक्मिणी मातेने तिचं स्वागत केलं. सत्यभामा ये, काय येणं केलं ताई, मला माफ कर, मी एवढा तुझा खार खाऊन सुद्धा तू माझ्याशी प्रेमाने वागते, नीट वागते, माझ्या मोठ्या बहिणीसारखी वागते, माझी चिंता करते. ताई माझ्यावर भलं मोठं संकट आलंय. काय संकट आलंय? अगं मी असं असं कृतकर्म केलेलं आहे, स्वर्ण कमी पडलं, भगवंताचं पारडं उचकतच नाहीये, त्यासाठी मी तुझ्याकडे स्वर्ण मागण्याकरता आली आहे. रुक्मिणी माता उठल्या, चल म्हणे माझ्या सकट. रुक्मिणी माता उठल्या, बाहेर निघत असताना एक तुळशीपत्र घेतलं, समोर गेल्या, भगवंताला साष्टांग प्रणिपात केला आणि काय केलं महाराज, फक्त तुळशी पात्र त्या पारड्यात घातल्याबरोबर देव झाला बरोबरीचा. कशाच्या बळाने? भक्तीची या मापे. हो.